चिंता ही मनाची अशी आग आहे जी बाहेरून दिसत नाही, पण आतून माणसाला हळूहळू जाळत राहते. प्रत्येक विचार, प्रत्येक शंका, प्रत्येक भीती मनाला अस्वस्थ करते. पण अशा वेळी एकच आवाज कानात घुमायला हवा, श्रीकृष्णाची शांत आणि दैवी संदेश. श्रीकृष्ण म्हणतात, जे काही घडतं ते माझ्या इच्छेने घडतं आणि माझी इच्छा तुझ्या भल्याशिवाय कधीच नसते. आपण चिंता करतो कारण आपल्याला भविष्य दिसत नाही. आपण भीती बाळगतो कारण पुढचा मार्ग धुसर असतो. आपण घाबरतो कारण नियंत्रण आपल्या हातात नसतं. पण कृष्ण सांगतात, तू जे पाहू शकत नाहीस ते मी पाहतो, तू जे समजू शकत नाही ते मी समजतो. लोकांच्या बोलण्याची चिंता, उद्याची चिंता, कामाची चिंता, नात्यांची चिंता. जीवनात काळजींची रांग कधीच संपत नाही. पण चिंता करण्याने काही बदलतच नाही, फक्त मनाची शक्ती कमी होत राहते. कृष्ण गीतेत सांगतात, चिंता नाही कृती कर, भीती नाही श्रद्धा ठेव. आपण जेवढं भविष्यात पळतो तेवढी चिंता आपल्या मागे येते, पण जसं आपण वर्तमानात येतो तसं मन शांत होतं. कृष्ण आपल्याला तीन अतिशय मौल्यवान गोष्टी सांगतात. जे तुझ्या हातात आहे ते मनापासून कर. जीवनात आपल्या हातात फक्त प्रयत्न असतात, परिणाम नाही. म्हणून श्रीकृष्ण सांगतात, मनापासून काम कर, पण फळाची चिंता करू नकोस. परिणामाचा भार मनावर घेतला की विचारांची शांती निघून जाते. तू जेव्हा पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करशील तेव्हा बाकीचं विश्व आपोआप तुझ्या बाजूने उभं राहील, कारण शेवटी फळ देणारा हा मीच आहे. फक्त काम करत राहा. नंबर दोन, ज्यावर तुझं नियंत्रण नाही ते मला सोपव. माणूस दुःखी होतो कारण तो प्रत्येक गोष्ट आपल्या नियंत्रणात ठेवून पाहतो, पण काही गोष्टी अशा असतात ज्यातील बदल शक्यच नसतो. लोकांचं वागणं, काही परिस्थिती, काही परिणाम. कृष्ण सांगतात, जे तुझ्या हातात नाही ते माझ्यावर सोपव, कारण तिथे तुझी चिंता काहीच कामाची नाही. समर्पणात एक अशी शांतता असते जी संघर्षात कधीच मिळत नाही. सोडून दिल्यावरती मन हलकं होतं आणि जीवन आपोआप योग्य मार्ग दाखवतो. नंबर तीन, तुझ्या भोवतालचं बदलणार आहे हे स्वीकार. या जगात बदल हा एकमेव शाश्वत नियम आहे. परिस्थिती बदलतात, लोक बदलतात, काळ बदलतो, भावना बदलतात. सुखही तात्पुरतं आणि दुःखही तात्पुरतं. पण आपण जेव्हा बदल स्वीकारत नाही तेव्हा चिंता वाढत जाते. श्रीकृष्ण म्हणतात, जीवनाचा प्रत्येक क्षण क्षणभंगूर आहे.
त्याला घट्ट पकडून बसलात तर वेदना वाढतात. स्वीकार करताल तर मन शांत होतं आणि जे येणार आहे ते अधिक सुंदरपणे उघडतं.